नमस्कार मंडळी, स्वादनिका रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. हिवाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण जे काही उष्ण पदार्थ बनवू शकत नाही ते आपण हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवत असतो. त्यातीलच एक पदार्थ आज आपण बनवणार आहोत. अगदी खमंग, खुसखुशीत, खरपूस आणि अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू आपण बघणार आहोत. किलोच्या प्रमाणामध्ये साहित्य घेऊन आपण हे लाडू आज बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. लाडूसाठी इथे मी दीड किलो खारीक आणली होती आणि त्यातील बिया काढून ती फोडून घेतली. त्यानंतर एका परातीमध्ये पसरवून घेतली आणि वरतून पातळ कपडा बांधून जवळपास तीन दिवस उन्हामध्ये छान वाळून घेतलेली आहे. बिया काढून सुकवल्यानंतर ही खारीक जवळपास एक किलो आणि वरती पन्नास ते शंभर ग्रॅम भरते. खोबरं पण मी एक किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे आणि खोबरं जे आहे ते असं काळ्या पाठीचं असलेलं चांगलं असतं आणि पूर्ण सुकवलेलं जे आहे तेच घ्यायचं, म्हणजे आपले लाडू खराब होत नाहीत. आणि खारीक जी आहे ती काळसर रंगाची घ्यायची, ती आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. खोबऱ्याचे मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे खारीक आणि खोबरं दोन्हीही एकत्रच गिरणीमधून छान दळून आणायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे मेथी मुरवणे. ही स्टेप जी आहे ती तुम्हाला लाडू बनवण्याच्या दोन ते तीन दिवस अगोदरच करावी लागते. त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे. ही मेथी जी आहे ती आपल्याला तुपामध्ये भिजवावी लागते, पण त्यासाठी आपल्याला ती अगोदर थोडीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजेच त्यातील मॉइश्चर जे आहे ते कमी होईल. एका पॅनमध्ये मी ही मेथी टाकून घेतली आणि अगदी दोन मिनिट ही मेथी भाजून घेतली. खूप जास्त भाजली की ती कडवट होते, त्यामुळे अगदी एक ते दोन मिनिट भाजायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेतली आहे. पूर्ण थंड करून घेतली आणि थंड झाल्यानंतर एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मेथी छान अशी रवाळ दळून घेतलेली आहे. शंभर ग्रॅम मेथीसाठी इथे मी दोनशे ग्रॅम तूप घेतलंय, म्हणजे जेवढी मेथी घ्याल त्याच्या दुप्पट आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे सर्व तूप मी मेथीमध्ये टाकून घेतलंय आणि छान मिक्स करून याला झाकून ठेवलंय आणि हे आपल्याला कमीत कमी दोन दिवस आणि जास्तीत जास्त चार दिवस हे मुरवत ठेवायचं आहे. लाडू बनवण्याच्या दोन ते चार दिवस अगोदर ही स्टेप तुम्ही करून ठेवा आणि मग लाडू बनवायला घ्या. तर आता आपली दुसरी स्टेप ती म्हणजे गहू भाजून घ्यायचे आहेत. मी अर्धा किलो गहू घेतलेले आहेत आणि ते आपल्याला फुगेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि हे गहू पण आपल्याला गिरणीमधून छान बारीक दळून आणायचे आहेत. आता मी हे सर्व साहित्य गिरणीमधून दळून आणलेलं आहे आणि सर्व साहित्य काढून घेतलंय. सर्वात अगोदर आपण जे गिरणीमधून दळून आणलेलं बारीक खोबरं घेतलं आहे ते जवळपास दोन किलो आणि शंभर ग्रॅम भरलेला आहे. त्यानंतर पाव किलो तूप घेतलंय मी. त्यानंतर पाव किलो डिंक घेतलेला आहे. साधारणतः दीड किलो मी गूळ घेतलाय.
आणि आपण जे गहू भाजून घेतले होते प्रमाणामध्ये अर्धा किलो पीठ आपण घेतलेलं आहे. तीस ग्रॅम खसखस घेतली आहे, दीडशे ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, दीडशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम पिस्ता घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचे वेलची पूड आणि एक चमचा जायफळ पूड घेतली आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर खसखस जी आहे ती अशी तूप न घालताच कोरडी भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटात खसखस छान भाजली जाते. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतले, त्यामध्ये आपण सर्व सुकामेवा भाजून घेणार आहोत. सर्वात अगोदर मी बदाम घेतले आहेत, ते छान तुपामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अगदी अशी साल तडकेपर्यंत आपण हे बदाम भाजून घेतलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊ. असे छान तुपात भाजून घेतल्याने आपले लाडू अगदी खरपूस होतात. आता बदाम काढून घेतल्यानंतर मी काजू टाकलेले आहेत यामध्ये. काजू पण असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. काजू भाजल्यानंतर आता यामध्येच मी पिस्ते टाकलेले आहे. हे सर्व पिस्ते आपल्याला मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हा सर्व सुकामेवा वेगवेगळा भाजून घेतला आणि एकाच ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर उरलेलं तूप जे होतं ते मी काढून घेतलं, कारण ते खूपच काळसर रंगाचं झालं होतं आणि टिश्यू पेपरने कढई पुसून घेतली. आता जे खारीक खोबऱ्याचं मिश्रण आपण एकत्र दळून आणलेलं आहे ते एकाच बॅचमध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये थोडंसं हे मिश्रण टाकलं आणि छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मला ते अगदीच कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी अर्धा चमचा तूप आणखी घातलेला आहे. पहिली बॅच जी आहे ती भाजून झाली आणि मी ते परातीमध्ये काढून घेतलेलं आहे मिश्रण. आता दुसरी बॅच आपण अशाच पद्धतीने भाजून घेऊ. हे मिश्रण भाजून घेतल्यामुळे आपले लाडू जे आहे ते अगदी खरपूस होतात. माझी आजी किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवायची आणि आजीचीच पद्धत वापरून मी आज हे लाडू बनवलेले आहेत. आता दुसरी बॅचही आपली छान भाजून झालेली आहे. हे मिश्रण आपण परातीमध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे मी हे सर्व मिश्रण छान खरपूस तांबूस रंगावर भाजून घेतलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करू. तर एवढ्या प्रमाणासाठी इथे मी पाव किलो डिंक घेतलेला आहे. या डिंकाचे अगदी मोठे मोठे खडे होते, ते मी खलबत्त्यामध्ये कुटून असे छोटे छोटे खडे केले, म्हणजे आपला डिंक जो आहे तो छान तळला जाईल, आतमधूनही कच्चा राहणार नाही आणि छान फुलेल. आता हा डिंक जो आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी दोन चमचे तूप घेतलं आणि त्यामध्ये अगदी थोडा थोडा डिंक घालून घेतलेला आहे, जेणेकरून तो एकमेकांना चिटकणार नाही आणि छान फुलेल. एकाच वेळी जर जास्त डिंक घातला तर तो आतपर्यंत व्यवस्थित फुलणार नाही आणि आतमधून कच्चाच राहू शकतो. असंच मी सर्व डिंक तळून घेतलेला आहे. डिंक तळण्यासाठी मला जवळपास तीन ते चार चमचे तूप लागलेलं आहे. तुम्हाला जर अगदीच वाटलं की डिंक तळण्यासाठी खूपच तूप लागतंय तर तुम्ही त्यासाठी तेलाचा वापर केला तरीही चालेल. आता डिंक तळून झालेला आहे. आता आपण जे गव्हाचं पीठ दळून आणलेलं आहे ते आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ अगोदर मी कढईमध्ये टाकून घेतलं आणि अगदी दोन मिनिटासाठी असंच कोरडं भाजून घेतलं. त्यानंतर दोन ते तीन चमचे तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जसं जसं लागेल तसं तसं आपण यामध्ये पुढे ॲड करत जाऊ. आता हे तूप टाकल्यानंतर हे पीठ जे आहे ते मस्त खमंग असं बिस्किटासारखा कलर येईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. मी हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी अगोदर तीन चमचे तूप टाकलं होतं, पण मला ते कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी दोन चमचा आणखी टाकलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पीठ आपण चमचावर घेतलं आणि खाली टाकलं तर अगदी असं वड्या पडल्यासारखं हे पीठ पडतंय, म्हणजेच तुपाचं कोटिंग छान झालेलं आहे. आपलं पीठ जे आहे ते छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता आपण ते खारीक खोबऱ्याच्या मिश्रणामध्येच काढून घेऊया. आता हे भाजून घेतलेलं साहित्य आपण एक एक करून मिक्सरला वाटून घेऊ. सर्वात अगोदर हे सर्व ड्रायफ्रूट्स मी असे छान जा जाडे भरडेच वाटून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स वाटून झाले त्यानंतर आपण जो डिंक तळून घेतलेला आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आणि मिक्सरमध्ये वाटल्यानंतर त्यातील तूप जे आहे ते रिलीज होतं आणि त्याची अशी पेस्ट बनते. मी जवळपास तीन दिवस ही मेथी तुपामध्ये मुरवत ठेवली होती आणि तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता छान अशी मिसळली गेली आहे. आता जवळपास ऐंशी टक्के प्रोसेस आपली झालेली आहे. नंतर हे शेवटचे दोन पदार्थ आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत आणि आपण लगेच लाडू बनवायला सुरुवात करू. ही भिजवलेली जी मेथी आहे ती मी दोन ते तीन मिनिटांसाठी कढईमध्ये छान भाजून घेतली आणि हिला परातीतच खारीक खोबऱ्याच्या मिश्रणावर काढून घेतलेला आहे. मेथी काढल्यानंतर त्यामध्ये खूपच तूप झालेलं होतं. तूप आणि मेथीचं मिश्रण कढईला लागलेलं होतं, त्यामुळे मी थोडंसं खारीक खोबऱ्याचं मिश्रण घेतलं आणि कढई जी आहे ती छान क्लीन करून घेतली. आपण साहित्यामध्ये घेतलेलं पाव किलो तूप आपलं संपलेलं होतं. त्यानंतर मी अगदी दोन चमचे तूप ॲड केलं आणि त्यामध्ये आपल्याला आता गूळ भाजून घ्यायचा आहे. गूळ जो आहे तो कमी गॅसवरती वितळायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य एकत्र करून घेऊ. माझ्याकडे जास्त मोठं भांडं नाही आहे आणि हे सर्व मिश्रण परातीमध्ये मावत नव्हतं, त्यामुळे मी याला याचे दोन भाग केले आणि सर्व साहित्य अर्ध अर्ध करून मिक्स केलेलं आहे.
परातीमध्ये आपण खारीक खोबरं, गव्हाचं पीठ आणि मेथी जी आहे ती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण दळून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकायचे. नंतर खसखस जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरला बारीक करूनही घेऊ शकता. आपण डिंक मिक्सरला फिरून घेतलेला होता तो मी यामध्ये टाकला आहे. डिंक टाकल्यानंतर वेलची पूड आणि जायफळ पूड यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये वितळवलेला गूळ घालायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये, गूळ फक्त असा पातळ होईपर्यंत छान वितळवून घ्यायचा आहे. अजूनही तो घट्ट आहे, अजूनही आपण दोन ते तीन मिनिट ठेवू. दोन ते तीन मिनिटांनंतर चेक केल्यानंतर हा गूळ छान वितळला आहे. आता आपण तो काढून घेऊ. परातीमध्येच मी हा गूळ मेल्ट करून काढून घेतलेला आहे आणि हे मिश्रण गरम असल्यामुळे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचंय, कारण गूळ खूपच गरम आहे त्यामुळे हाताला चटका लागू शकतो. त्यामुळे अगोदर चमच्यानेच मिक्स करू आणि नंतर मग हाताने मिक्स करू. तर मंडळी, गरम गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळावे लागतात, त्यामुळे पटकन हे छान मिक्स करायचं. गूळ आपण वितळून यामध्ये टाकल्यामुळे काही वेळेस गुळाच्या गाठी तयार होतात, तर हाताने त्या फोडून घ्यायच्या आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता हे सर्व मिश्रण लाडूसाठी तयार झालेलं आहे. आता याचे छान असे गोल गरगरीत सुबक आकाराचे छान लाडू वळून घेऊ. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात आणि वर्षभरातून एकदाच आपण हे लाडू बनवतो, त्यामुळे अगदी योग्य प्रमाणामध्ये हे लाडू नक्की बनवून बघा. तर अगदी अलगद हाताचा दाब देऊन हे छान लाडू असे वळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा गोल गरगरीत आणि सुबक हा लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी हे सर्व लाडू वळून घेते. तर डिंक आणि मेथी या लाडूमध्ये आवर्जून घाला, यानेच ह्या लाडूला मस्त चव येते. आणि हे डिंक मेथीचे लाडू आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. कंबरदुखी, पाठदुखी, स्नायूंचे आजार, आपल्या हाडांसाठीही हे लाडू खूप फायदेशीर असतात. तर अशाच प्रकारे मी हे सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. तर तुम्हालाही लाडू बनवायचे असतील तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. सुबक आकाराचे हे मेथीचे लाडू नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला एक लाडू फोडून सुद्धा दाखवते. अगदी खुसखुशीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. खायलाही अप्रतिम लागतात. एवढ्या साहित्यामध्ये जवळपास साडेतीन ते चार किलो लाडू तयार होतात. मीडियम साईजचे एकशे तीस ते एकशे चाळीस लाडू तयार होतात. साहित्यामध्ये मी पाव किलोच तूप घेतलेलं होतं आणि मेथीमध्ये आपण दोनशे ग्रॅम तूप टाकलेलं होतं, तर वरून पन्नास ग्रॅम तूप मला एक्स्ट्रा लागलं, म्हणजे टोटल पाचशे ग्रॅम तूप आपल्याला लागलेलं आहे, म्हणजेच अर्धा किलो तूप लागले.
या प्रमाणामध्ये आणि माझ्या पद्धतीने हे लाडू नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.